शुभेच्छा. Welcome to live stream. Live चॅटमध्ये तुम्हा सर्वांचं खूप. तर महा धरला असेल सर्वांनी. आमच्या घरी घरामध्ये सर्वांनी उपवास धरला. तुमच्यामध्ये पण सर्वांना उपवास असेल. तर महाशिवरात्री म्हटलं की रताळ उपवासाला सर्वांच्याच घरी बनतात. तर सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. तर सर्वांना शिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. Welcome to my live stream. House wife Marathi या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर मी रात्रीच्या स्वयंपाकामध्ये बनवणार आहे रताळे. तर महाशिवरात्रीचा शिवरात्री पारण्याचा उपवास हा लहान मुलापासून ते मोठे माणसं पण धरतात. तर हा उपवास सर्वांनी धरायला पाहिजे, खूप चांगला असतो उपवास धरणं. तर संध्याकाळीसाठी मी रताळ उकडून घेणार आहे मस्त असे. संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये आज रताळे उकडणार आहे मी. तर ज्यांना उपवास आहे ते रताळ त्यांच्यासाठी रताळं, ज्यांना उपवास नाही त्यांच्यासाठी स्वयंपाक बनवायचा आहे. तर महाशिवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. Welcome to my live chat. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. House wife Marathi या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. चॅनलवरती नवीन आले असाल तर लाईक करा. ओम नमः शिवाय. Welcome to my live chat. तर महाशिवरात्रीचा जप चालू आहे. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. चॅनलवर नवीन आले असाल तर ओम नमः शिवाय नक्की पाठवा. महाशिवरात्रीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
House wife Marathi या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर सर्वांना महाशिवरात्रीच्या माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. तर आज संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये मी रताळं बनवणार आहे उपवासाला. माझ्याकडून तुम्हाला महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर ज्यांना उपवास नाही त्यांच्यासाठी मी या शेंगांची भाजी बनवणार आहे आणि ज्यांना उपवास आहे त्यांच्यासाठी रताळे आणि साबुदाण्याची खिचडी बनवणार आहे. तर ह्या शेवग्याच्या शेंगा अगोदरच अगोदर शिलाव्या लागतात, कारण ह्या जास्त दिवस ठेवल्या की ह्या वाळून जातात, मग शिलायला खूप अवघड जातात. त्याच्यामुळे ह्या शेंगा अगोदरच शिलाव्या लागतात, नाहीतर सुकून जातात. तर सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. House wife Marathi या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून मी स्वागत करते. तर माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मी खूप स्वागत करते. असाच माझ्या चॅनलला सपोर्ट असू द्या. House wife Marathi या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक करायला विसरू नका. ओम नमः शिवाय. महाशिवरात्रीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. House wife Marathi या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर माझ्या या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आणि महाशिवरात्रीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. महाशिवरात्रीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
House wife Marathi या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर तुम्हाला महाशिवरात्रीच्या माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. House wife Marathi या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तुम तुम तुम्हा सर्वांना शिवरात्रीच्या खूप शुभेच्छा. तुम तुमच्या आयुष्यामध्ये सदैव आनंद राहो अशी ईश्वरचरणी मी प्रार्थना करते. तुम्हा सर्वांना शिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर माझ्या हाऊसवाईफ चॅनलवरती मी खूप रेसिपी व्हिडिओ अपलोड केल्या आहेत, तर तुम्ही त्या नक्की बघा. House wife Marathi या चॅनलवरती मी खूप साऱ्या रेसिपीज व्हिडिओ टाकले आहेत. तर रताळ्याची पण खूप छान रेसिपी मी चॅनलवरती अपलोड केली आहे, तर ती पण जाऊन बघा. माझ्या चॅनलला सपोर्ट असू द्या तुमचा तुमचा सपोर्ट माझ्या चॅनलला असू द्या. तुमच्या सपोर्टमुळे माझं वॉच टाईम खरंच पूर्ण होईल. असाच माझ्या चॅनलला सपोर्ट करा. House wife Marathi या चॅनलला चॅनलवरती नवीन आले असाल तर लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती मी आत्तापर्यंत खूप साडेसातशे व्हिडिओ अपलोड केले आहेत. तर माझे सबस्क्राईब कंप्लीट पूर्ण झाले आहेत, मात्र वॉच टाईम थोडासा कमी आहे. तर असाच माझ्या चॅनलला सपोर्ट असू द्या. तर मी खूप सारे उपवासाचे पदार्थ, भाज्या, नाश्त्याचे पदार्थ खूप सारे अपलोड केले आहेत यूट्यूबवरती, तर ते तुम्ही नक्की बघा. यूट्यूबला सर्च करा House wife Marathi चॅनल आणि त्या चॅनलवरती माझे खूप सारे व्हिडिओ आहेत, चॅनलवरती मी अपलोड केलेले आहेत, तर ते तुम्ही जाऊन नक्की बघा. चॅनलवरती रेसिपी व्हिडिओ अपलोड असले चॅनलवरती व्हिडिओ टाकायला खूप मेहनत लागते. रेसिपी व्हिडिओ करण्यासाठी, एडिट करण्यासाठी, शूटिंग करण्यासाठी, शूट करण्यासाठी खूप मेहनत घ्या घ्यावी लागते. तुमचं एकच लाईक माझ्यासाठी खूप मोटिवेशन देऊन जातं. चॅनलवरती आले असाल तर लाईक करा. House wife Marathi या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत. चॅनलवरती मी व्हिडिओ टाकते, मात्र लाईकच कोणी करत नाही. खूप सारे व्हिडिओ मी चॅनलवरती टाकले आहेत. तर आपल्याला सपोर्ट केला तरच आपल्याला पुढे जाण्यासाठी मोटिवेशन मिळतं. जर आपल्याला कोणी सप आपल्याला सपोर्ट नाही केला तर आपल्याला पण पुढे जाण्याची इच्छा होत नाही आहे, तर आपण सतत मागेच राहतो. तर व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत लागते. शूट करायला, एडिट करायला, व्हॉइस ओव्हर करण्यासाठी, चॅनलवरती व्हिडिओ टाकण्यासाठी तर खूप मेहनत लागते. जेव्हा आपल्या चॅनलला व्ह्यूज येत नाही तेव्हा खूप नाराज वाटतं मन. वॉच टाईम पण कंप्लीट होत नाही तेव्हा.
तर माझ्या चॅनलला House wife Marathi या चॅनलला सपोर्ट करा. तुम्हाला जर काही विचारायचं असेल तर मला कमेंट करून नक्की विचारा. लाईव्ह चॅटमध्ये मी तुम्हाला रिप्लाय देईन. तुम्ही माझ्यासोबत गप्पा गोष्टी पण शेअर करू शकता. मी तुमच्या गप्पा गोष्टींचा पण रिप्लाय देईन. House wife Marathi या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर महाशिवरात्रीनिमित्त ओम नमः शिवायचा मॅसेज करा. ओम नमः शिवाय एक जपचा मॅसेज लिहा. तुमचं पण आरोग्य सुखदायी राहो, चांगलं राहो असं मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. तर ह्या शेंगा सुकल्यावर निसायला खूप अवघड जातात. तर ह्या जेव्हा आपण बाजारातून आणतो तेव्हाच निसायला पाहिजे, नाहीतर कडक होतात, वाळून जातात. तर ह्या लवकर निसल्या जात नाहीत, ह्या शेंगा वातड होतात, पण खायला खूप टेस्टी लागतात ह्या शेंगांची भाजी. तर मी ही शेवग्याच्या शेंगांच्या भाजीचा व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केला आहे, House wife Marathi या चॅनलवरती. तर तो माझा व्हिडिओ व्हायरलच आहे. त्या व्हिडिओवरती मला साठ हजार व्ह्यूज आले आहेत आत्तापर्यंत. तर माझा तो व्हिडिओ खूप व्हायरल आहे. तर त्या व्हिडिओपासून मला दोनच मिनटाचा व्हिडिओ आहे, मात्र त्या व्हिडिओपासून मला हजार हजार वॉच टाईम माझा एका व्हिडिओने मला मिळाला आहे. तर खरंच खूप चांगला सपोर्ट केला मला तुम्ही माझ्या चॅनलवरती. तर तुम्हाला पण माझा सपोर्ट आहे. तुम्ही माझ्या चॅनलला सपोर्ट करा, मी तुमच्या चॅनलला सपोर्ट करते. असेच चॅनलवरती आपण एकमेकांना सपोर्ट केला तर आपण सर्वच पुढे जात असतो चॅनलवरती. तर सर्वांना सर्वांनाच वॉच टाईम कमी असतो, सर्वांनाच वॉच टाईमची गरज असते, सबस्क्राईबची गरज असते. तर जेव्हा आपण लाईव्हमध्ये जुडतो, जेव्हा आपण लाईव्हमध्ये आपण आपल्याला जे आपल्याला आपला वॉच टाईम कमी होत नाही, आपले व्ह्यूज येत नाहीत, असं जर आपण लाईव्हमध्ये विचारलं तर आपल्याला पण आपल्या पण प्रश्नाची उत्तरे सॉल्व्ह होतात. तर कम तुम्ही लाईव्हमध्ये जुळत जा आणि आपल्याला आपल्या चॅनलवरती व्ह्यूज नाहीत, वॉच टाईम नाही असं जर आपण विचारलं तर आपल्याला खूप चांगली माहिती मिळते आणि आपल्याला पण पुढे तसं केलं की आपला पण वॉच टाईम कंप्लीट होतो. तर नक्की तुम्ही पण विचारत जा, तुम्हाला काही अडचणी असल्या तर मी तुमच्या नक्कीच अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करेन. तुम्हाला यूट्यूबविषयी काही माहिती असेल तर, माहिती विचारायची असेल तर तुम्ही नक्की विचारा, चॅनलविषयी मी तुम्हाला सांगेन. तर तुम्ही विचारत चला. House wife Marathi या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं एकदा परत एकदा मनापासून स्वागत करते मी. Welcome to my live chat. तर महाशिवरात्रीच्या परत एकदा तुम्हाला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. House wife Marathi या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. चॅनलवरती नवीन आले असाल तर लाईक करा. तुम्हाला जर काही विचारायचं असेल तर मला नक्की विचारा लाईव्ह चॅटमध्ये, मी तुमचा तुम्हाला रिप्लाय नक्की देईन. कमेंट करून विचारा काही विचारायचं असेल तर. House wife Marathi या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. House wife Marathi या चॅनलवरती तर तुम्हाला महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर महाशिवरात्रीनिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. House wife Marathi या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर ह्या शेंगा बघा अशा ओल्या असल्या की सहजच अशा निवडल्या जातात, अवघड असल्या की जात नाहीत निवडल्या. तर जेव्हा आपण आणतो ना तेव्हाच निसायला पाहिजेत. तर बघा मी ह्या शेंगा अशा निवडून घेतल्या. संध्याकाळच्यासाठी रताळे पण आणले आहेत, तर हे रताळं पण उकडायला टाकायचे आहेत. गाजर आहे, तर गाजर सकाळी सकाळी जेव्हा आपण महाशिवरात्रीचा उपवास सोडू ना सोडेल तेव्हा या गाजराचा मी शिरा बनवणार आहे. उपवास सोडण्यासाठी मस्त असा चविष्ट गाजराचा शिरा बनवणार आहे. तर चॅनलवरती नक्की जा, तुम्हाला जेव्हा मी माझ्या रेसिपी अपलोड करेल तेव्हा तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन मिळेल. तर सबस्क्राईब नक्की करा. House wife Marathi या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं माझ्या माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. House wife Marathi या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर ह्या शेंगा तुम्ही खिसणीच्या साहाय्याने शिरल्या तरी पण सहजच निघतात, पण नखाने पण ह्या सहजच निघल्या जातात. तर ह्या सध्या बाजारामध्ये खूप प्रमाणात आहेत. शेंगा ह्या नेहमी मिळतात बाजारामध्ये, कोण्याही मोसममध्ये तुम्ही घ्या, ह्या शेंगा तुम्हाला मिळून जातील.
खूप अशा साज खूप चांगल्या चांगल्या शेंगा आहेत मस्त अशा. तर ह्या शेंगांची भाजी या शेंगांची भाजी त्याच्यासोबत पण खूप छान लागते. वरणाच मुगाच्या वरणामध्ये पण खूप छान लागते. खूप टेस्टी बनते मुगाच्या वरणामध्ये पण. ह्या शेंगा मुगाच्या वरणामध्ये टाकून पण खूप छान बनतात. House wife Marathi या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर व्यवस्थित ह्या शेंगा अशा मी निवडून घेते. मी मी माझं चॅनल रेसिपी चॅनल चालू केलं आहे. मी रेसिपी चॅनल चालू करून एक वर्ष पूर्ण झालं आहे, म्हणजे आता जवळपास दीड वर्ष कंप्लीट झालं आहे. तर मी मी चॅनलवरती दुसरं व्हिडिओ बघूनच माझं चॅनल चालू केलं आहे. यूट्यूबवरती व्हिडिओ बघून, यूट्यूब चॅनल कसं ते बघून मी चॅनल चालू केलं आणि खूप सारे व्हिडिओ पण टाकले, पण चॅनलला व्ह्यूज पण तेवढे येत नाहीत आणि वॉच टाईम पण तेवढा काही कंप्लीट होत नाही. तर खूप मेहनत घेत आहे मी माझ्या चॅनलवरती, तर तुम्ही नक्की सपोर्ट करा House wife Marathi या चॅनलला. तर बघा मी ह्या शेंगा अशा मस्त निवडून घेतल्या आहेत. House wife Marathi या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर मी ही कोथिंबीर निवडून घेते मस्त अशी. खूप जणांचं चॅनल आहे यूट्यूबवरती, पण त्यांचा वॉच टाईम कंप्लीट होत नाही. सर्वजण वॉच टाईम कंप्लीट करण्यासाठी मेहनत घेत आहेत. तर कोणाचा लाईव्ह स्ट्रीम करून वॉच टाईम कंप्लीट होतो, तर कोणाचा व्हिडिओ एक एखादा व्हिडिओ जर व्हायरल गेला की त्यांचा वॉच टाईम कंप्लीट होतो. नशिबाचा असतो. कोणाचा एका व्हिडिओ एक व्हिडिओ जर व्हायरल गेला तर त्यांचं नशीब खुलतं, तर कोणाचे खूप व्हिडिओ टाकले तरी नशीब खुलत नाही. तर ह्या मी सर्व मिरच्या अशा निवडून घेते मस्त अशा. चॅनल जर चालू केला असेल तर सबस आपल्याला जास्त वेळ यूट्यूबला द्यावा लागतो. यूट्यूबवरती खूप मेहनत घ्यावी लागते. जेव्हा आपण मेहनत घेऊ तेव्हाच आपल्याला फळ मिळतं, नाहीतर फळ मिळत नाही. आपण आपले प्रयत्न सोडायचे नाही, प्रयत्न करत राहायचे. मग प्रयत्न केल्याने प्रयत्न केल्याने यश तर नक्कीच मिळणार. House wife Marathi या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. चॅनलवरती नवीन आले असाल तर लाईक करा विसरू नका. तर मी माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते House wife Marathi या चॅनलवरती.
तर मस्त अशा मी ह्या शेंगा निवडून घेते, मिरच्या निवडून घेते. तर गवारीच्या शेंगा आहेत, हिरव्या मिरच्या आहेत, तर ह्या निवडून घेते. तर हे माळवं बाजारामधून आणलं आहे. तर हे भा माळवं जेव्हा निवडतो तेव्हा चांगलं राहतं. तर माळवं नेहमी आणल्यानंतर निवडून ठेवायचं व्यवस्थित, नाहीतर ते खराब होतं. चांगलं नाही ठेवलं तर ते खराब होतं. त्यासाठी माळवं हे नेहमी निवडून चांगलं व्यवस्थित ठेवायचं, नाहीतर ते खराब होतं. तर मी नेहमी हे माळवं असंच निवडून ठेवत असते. तर ह्या मिरच्या एका याच्यावरती काढून. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. House wife Marathi या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आणि महाशिवरात्रीच्या तुम्हाला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. House wife Marathi या चॅनलकडून. माझ्या चॅनलवरती नवीन आले असाल तर लाईक करायला विसरू नका. जेव्हा मी माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ रेसिपीज टाकेल तेव्हा तुमच्यापर्यंत ते रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. तर खूप साऱ्या रेसिपी व्हिडिओ आहेत चॅनलवरती, तर ते जाऊन तुम्ही नक्की बघा. तर जेव्हा आपलं चॅनल छोटं असतं तेव्हा आपल्याला जास्त सपोर्ट मिळत नाही. जेव्हा जेव्हा आपलं चॅनल मोठं हो होईल ना तेव्हाच आपल्याला सपोर्ट मिळतो. छोट्या चॅनलवाल्याला कोणी सपोर्ट करत नाही सहसा. तर आपण सपोर्ट करो किंवा न करो, आपण आपलं काम कधी सोडायचं नाही, प्रयत्न करतच राहायचे. House wife Marathi या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. महाशिवरात्रीच्या तुम्हाला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. House wife Marathi या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. House wife Marathi या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. House wife Marathi या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. Welcome to my live stream. Housewife Marathi या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत.
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. हर हर भोले शंभू, हर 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 महादेव, हर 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 महादेव, महादेव जय महादेव, महादेव जय महादेव. House wife Marathi या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. माझ्या या चॅनलवरती, House wife Marathi या चॅनलवरती welcome to my live chat House wife Marathi. तर बघा, मस्त असे आलू मी निवडून घेते माळवं. तर आता उन्हाळा लागला आहे. आता उन्हाळ्यामध्ये खूप ऊन ऊन तापत आहे. तर उन्हाळ्यामध्ये तुम्ही चिमण्यांना पाणी ठेवत जा पिण्यासाठी. तर जास्त तापतं ऊन, त्यामुळे चिमण्यांना पाणी पियायला कुठेही भटकतात चिमण्या. तर तुम्ही छतावरती नक्की चिमण्यांना पाणी ठेवा, पशुपक्ष्यांची काळजी घ्या. चिमण्या जर अंगणात असल्या तर त्यांना तांदूळ टाकत जा. तर तुम्हाला महाशिवरात्रीच्या माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा House wife Marathi या चॅनलवरती. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. महाशिवरात्रीच्या तुम्हाला House wife Marathi या चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा. House wife Marathi या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. Welcome to my live chat Housewife Marathi.
House wife Marathi या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं माझ्याकडून मनापासून स्वागत. House wife Marathi या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं माझ्याकडून मनापासून स्वागत. तर तुम्हाला महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. House wife Marathi या चॅनलवरती नवीन आले असाल तर लाईक करायला विसरू नका. तर ह्या शेंगा मी अशा निवडून घेतल्या होत्या. थोडी एक शेंग बाकी होती, ती पण निवडून घेतली मी. तर सर्व माळवं मी निवडून घेतलं व्यवस्थित. तर सकाळी उपवास सोडण्यासाठी सकाळी सकाळी लवकर उठून वरण भात पोळी भाजी व शिजवायला लागतात ना, त्यासाठी हे माळवं सर्व निवडून घ्यायचं. आणि माळवं नेहमी निवडून ठेवायचं, कारण खराब होत नाही, त्यासाठी माळवं निवडून घ्यायचं. तर मी आता हे माळवं निवडून घेतलं आहे व्यवस्थित. House wife Marathi या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. House wife Marathi या चॅनलवरती हाऊस संध्याकाळच्या मी उपवासासाठी रताळ रताळ उकडायला टाकते मी. तर तुम्हाला महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. House wife Marathi या चॅनलवरती. तर माझ्या या रेसिपी चॅनलवरती मी खूप सारे व्हिडिओ टाकले आहेत, ते तुम्ही जाऊन बघा. तर मी माझी लाईव्ह स्ट्रीम इथेच थांबवते. धन्यवाद.